राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं दुपारचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. भिमराव क्षीरसागर यांच्या तक्रारीनंतर भास्कररावांनी आयोजित केली कार्यकर्त्यांची बैठक. नायगावच्या उमेदवाराकडून मतदारांना भांडी देऊन भुलवण्याचा प्रयत्न. गाठुड्याच्या मागणीसाठी भास्कररावांनी क्षीरसागर यांचा प्रचार सोडला. खासदार अशोकराव चव्हाण यांची माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्यावर टीका. नृत्याची राणी हेलन आणि अभिनेता सुनील शेट्टी यांचा तामशात रोड शो. आदिवासी समाजाचा काँग्रेसला विसर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काँग्रेसवर टीका. आता बातमीपत्र विस्ताराने. देगलूर मतदारसंघातून भाजपाचे अधिकृत उमेदवार भीमराव क्षीरसागर यांना उमेदवारी मिळालेली आहे, परंतु भास्करराव पाटील खतगावकर यांनी कूटनीतीचे राजकारण करत स्थानिक पातळीवरून त्यांचा पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे भीमराव एकाकी पडले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काल लोहा येथे झालेल्या जाहीर सभेमध्ये व्यासपीठावर भीमराव क्षीरसागर यांना भाजपाचे अधिकृत उमेदवार म्हणून स्थान मिळाले होते. त्यामुळे पुन्हा एकदा भीमरावचे प्रकरण हे वरिष्ठ पातळीवर नाही तर स्थानिक पातळीवर हलविण्यात येत असल्याचे दिसून आले असतानाच भीमराव क्षीरसागर यांनी भाजपाचे अध्यक्ष अमित शहा आणि भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा पंकजाताई मुंडे यांच्याकडे तक्रार केली असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. याच पार्श्वभूमीवर आज भास्करराव पाटील खतगावकर यांनी दुपारी दोन वाजता शहरापासून जवळच असलेल्या सिद्धेश्वर मंदिरात आपल्या समर्थकांची बैठक आयोजित केली असल्याचे देगलूरचे वार्ताहर देसाई यांनी सांगितले आहे. आज निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस असून कार्यकर्ते आणि नेते अंतिम प्रचाराला लागले आहेत. रस्त्यावरील प्रचार संपल्यानंतर आता आतल्या दाराने मतदारांना भुलवण्याचा प्रकार देखील घडताना दिसून येत आहे. नायगाव मतदारसंघातील एका उमेदवाराने चक्क एकेका समाजाचे मते वळवण्यासाठी त्या त्या समाजाला भांडीकुंडी देण्याचा ट्रेड सुरू केला आहे. या भागातील शिक्षण सम्राट समजल्या जाणाऱ्या उमेदवाराने मागील दोन दिवसांपासून आपल्या मतदारसंघातील मनूर, इज्जतगाव, पळसगाव, टाकळगाव, बळेगाव, मुगाव, कुंटूर, कुंटूर तांडा, आसेगाव, सांगवी आदी पस्तीस ते चाळीस गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना बोलून त्यांच्यामार्फत त्या त्या गावातील नागरिकांना सार्वजनिक स्वयंपाकासाठी भांडी देण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला असल्याचे बोलले जाते. निवडणूक आयोग या प्रकरणी तपासणी करून कारवाई करेल का हा प्रश्न आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पालघर हा एक नवीन जिल्हा आहे. या भागातल्या आदिवासी समाजाचा काँग्रेसला विसर पडला असून इतक्या वर्षात त्यांनी आदिवासी समाजाच्या हितासाठी एकही काम केलेले नाही असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस असून पालघरमधल्या सभेमध्ये बोलताना पंतप्रधान मोदी यांनी काँग्रेसवर कडाडून टीका केली. पालघर येथील मच्छीमारांचा गुजरातच्या मच्छीमारांसोबत एक अनोखा संबंध आहे असे मला वाटते. त्याचं कारण म्हणजे ज्या समस्या या ठिकाणच्या मच्छीमारांसमोर आहेत त्याच समस्या तेथील मच्छीमारांना पाकिस्तानकडून निर्माण केल्या जात आहेत. दोन्ही ठिकाणच्या मच्छीमारांना तुरुंगात डांबण्याचे काम पाकिस्तानकडून होत आहे. त्यामुळे शपथ घेतल्यानंतर मी पाकिस्तानच्या पंतप्रधानांसमोर सर्वात आधी हाच मुद्दा उपस्थित केला आहे असंही नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. गेल्या दहा वर्षात पहिल्यांदाच पाकिस्तानने मच्छीमारांना मच्छीमारांच्या पन्नास बोट परत केल्या, तसेच दोनशेहून अधिक मच्छीमारांनाही सोडण्यात आलं असंही त्यांनी नमूद केलं. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी मागील काही दिवसांपासून भाजपाचे हित जपण्यासाठी ठिकठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला खिंडार पाडत अनेक कार्यकर्त्यांना भाजपात ओढले, परंतु त्यांना भाजपाने कवडीचीही किंमत न देता काल झालेल्या लोहा येथील पंतप्रधानांच्या व्यासपीठावर स्थान दिलेले नाही. यावरून भाजपा खतगावकर यांचा वापर कशासाठी करत आहे हे दिसून येईल. खतगावकर यांनी भाजपामध्ये जाऊन उमेदवारी विक्रीचा उद्योग सुरू केला असल्याची टीका यावेळी खासदार चव्हाण यांनी केली. देगलूरमधून भीमराव क्षीरसागर यांना उमेदवारी देण्याच्या बदल्यात त्यांनी मोठ्या गाठोड्याची अपेक्षा केली असल्याचा उल्लेखही त्यांनी भाषणामध्ये केला. यावेळी त्यांनी देगलूर मतदारसंघाचा विकास मागील तीन वर्षांमध्ये कमी झाला असल्याचे कबूल केले असून खासदार खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली असल्यामुळे हा मतदारसंघ मागील तीन वर्षांमध्ये मागे राहिला असल्याचेही त्यांनी अप्रत्यक्षरित्या बोलले. येणाऱ्या काळामध्ये विकासाचा हा बॅकलॉग भरून काढण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी मतदारांना दिले. बिलोली शहरातील हनुमान मंदिर परिसरात झालेल्या या कार्यक्रमात व्यासपीठावर त्यांच्यासोबत स्वच्छतादूत माधवराव पाटील शेळगावकर, केदार पाटील साळुंके, आमदार रावसाहेब अंतापूरकर आदींची उपस्थिती होती. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर गफूर कुरेशी यांनी दिली. हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आज निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी हदगाव आणि तामसा येथे सिने अभिनेते सुनील शेट्टी आणि नृत्याची राणी हेलन यांच्या रोड शोचे आयोजन केले होते. यावेळी शहरासह परिसरातील युवक युवती हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या रोड शो दरम्यान उपस्थित शिवसैनिकांनी नागेश पाटील आष्टीकर यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी केली. तामसा येथे सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास ही रॅली निघाली. ही रॅली साडे अकराच्या दरम्यान हदगाव येथे पोहोचली. दुपारी दीड वाजेपर्यंत चाललेल्या या रॅलीने संपूर्ण हदगाव शहर दुमदुमून सोडले. यावेळी नागेश पाटील आष्टीकर यांच्यासोबत अभिनेता सुनील शेट्टी आणि नृत्य अभिनेत्री हेलन यांनी उपस्थित नागरिकांना हात उंचावून अभिवादन केले आणि नागेश पाटील आष्टीकर यांना निवडून देण्याचे आवाहन केले. हदगाव हिमायतनगर येथे नागेश पाटील आष्टीकर यांना भाजपाकडून सौभाग्यवती लता कदम यांचे आव्हान आहे, तर काँग्रेसकडून माधवराव पाटील जवळगावकर यांचे आव्हान आहे, अशी माहिती आमच्या हदगावचे प्रतिनिधी राजकुमार पाटील यांनी दिली. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. भीमराव क्षीरसागर यांच्या तक्रारीनंतर भास्कररावांनी आयोजित केली कार्यकर्त्यांची बैठक. नायगावच्या उमेदवाराकडून मतदारांना भांडी देऊन भुलवण्याचा प्रयत्न.
गाठुड्याच्या मागणीसाठी भास्कररावांनी क्षीरसागर यांचा प्रचार सोडला. खासदार अशोकराव चव्हाण यांची माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्यावर टीका. नृत्याची राणी हेलन आणि अभिनेता सुनील शेट्टी यांचा तामशात रोड शो. आदिवासी समाजाचा काँग्रेसला विसर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काँग्रेसवर टीका. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.